नाही देणार, मम्मा आणि पप्पाच खाणार.
नाही, मी जाणार.
नमस्कार एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज Chicken Thali बनवणार आहे. त्यासाठी राहुल ऑलरेडी चिकन आणायला गेला आहे. सो मी आज व्हिडिओची सुरुवात करते. तर मी ऑलरेडी तुम्ही पाहू शकता इथे राईस बनवायला ठेवलेला आहे आणि आता मी भाकरीचं प्रिपरेशन करणार आहे. तर मी तुम्हाला सांगते, आज मी थालीमध्ये चिकन राईस, भाकरी, त्यानंतर चिकन सुका, चिकन रस्सा आणि काही सलाड अँड बॉइल्ड एग असं मी तुम्हाला पूर्ण थाली बनवून दाखवणार आहे. बॉइल्ड वॉटर मी या पिठामध्ये घालून घेते. गरम आहे म्हणून मी ते ह्याच्याने जरा मिक्स करून घेते. तर आता जे हे पीठ आहे ते थोडं थंड झालेलं आहे, तर आता मी त्याला मळते. तर हे पीठ चांगलं मळून झालं आहे, ते मी साईडला ठेवून देते. खूप इझी पडते ही अशी भाकरी बनवायला. आणि तांदळाची नाही, ही ज्वारीची भाकरी आहे, न तुटता पातळ एकदम भाकरी रेडी आहे. तवा पण आता हा तापलेला आहे, तर आता ही भाकरी टाकून घेऊया. त्याच्यावर थोडंसं हाताने पाणी.
नमस्कार मित्रांनो, तो मी आलेलो आहे परत एकदा व्हिडिओमध्ये आणि मी घेऊन आलो आहे आता चिकन आणि अंडी, कारण की पूजा बनवते चिकन स्पेशल थाळी. तर आता पूजा दाखव चिकन मध्ये काय काय बनवणार आहेस तू.
पहिलं टाकणार आहे मी खूप सारं आलं लसूण पेस्ट. चांगला स्मेल, जे चिकनचा स्मेल आहे ना तो ह्याच्याने निघून जाणार आहे. बघू शकता खूप सारं टाकलं आहे मी. त्यानंतर रेड चिली पावडर, हा नॉर्मल जो मी मसाला वापरते तो आहे. त्यानंतर हळद,
तुमच्या म्हणजे काय टेस्टनुसार ना, किती तिखट पाहिजे किती.
हा टेस्ट आपला तिखट, कोण तिखट खातं कोण नॉर्मल खातं, तर आम्ही नॉर्मलच खातो, त्यामुळे मी नॉर्मलसाठी जे लागेल सो झणझणीत वगैरे बनवणार नाही, कारण की रुहीचा पण विचार करावा लागतो.
हां
तिने पण ते खाल्लं पाहिजे, कारण की तिला खूप आवडतं चिकन.
बरोबर.
हे थोडी आहे कसुरी मेथी,
ते सगळे मसाले पडले त्याच्यावरती, काय छान दिसते. <laughs>
छानच लागणार पण हे. आणि हे थोडं हिंग आहे, चवीनुसार मीठ ज्याला जसं लागतं.
हा ते आहे का, पण नंतर पण परत टाकायला लागतं ना मीठ.
हां, ते अजून बनवताना वेगळं टाकायचं आहे. आता हे टाकलं, आता ह्याच्यात जाणार आहे दही.
दही कंपल्सरी ना मॅरिनेशनसाठी?
नाही कंपल्सरी हे म्हणजे टाकतात, काही नाही टाकत, मी टाकते.
ओके.
हे सगळं आता मिक्स करून घेते मी.
तुम्ही बघू शकता जास्त रेड कलर नाही येते, कारण की मी जास्त आत्ता नाही टाकलेला आहे मसाला. मी जेव्हा तडका देणार आहे त्याला त्यावेळेस हे टाकेल. आता सध्या मी कमी टाकलं आहे मसाला. हे आता मॅरिनेट झालं आहे, याला मी 30 मिनिट नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडं मॅरिनेट चांगलं होतं फ्रीजमध्ये ठेवलं. मी आता ऑइल टाकून घेते.
ओके, पण तू आता काय बनवणार आहेस पूजन? चिकन.
पहिल्यांदा मी चिकन सुका दाखवणार आहे. मी ऑलरेडी सगळं इथे दाखवू शकतो राहुल, तू सगळं काढून ठेवलंय.
ओके ओके. हो, पूजाने पूर्ण सगळं व्यवस्थित गोष्टी जे जे टाकणार आहे ना ते गरम मसाले, हळद, मीठ, मसाला.
गरम मसाले हे आहे, मी सांगते, हे मी आधीच जो मसाला बनवतो आपण तो बनवून ठेवलेला आहे. वाटण,
ओके, वाटणाचा म्हणजे कांदा आणि ह्याचा,
कांदा, खोबरं आणि गरम मसाले, आलं लसूण पेस्ट.
म्हणजे तो कोकणी स्टाईलमध्ये असतो आपल्या तो.
हां, आपण आपल्या साईडला जे कोकणी बनवतो तसंच मी दाखवणार आहे.
एकदाच वीकमधनं एकदा मसाला बनवते आणि नंतर असे छोट्या छोट्या डब्यामध्ये ती स्टोअर करून ठेवते. जसं तिला बनवायचं असेल ना नवीन भाजी वगैरे, तेव्हा ती एक एक काढते.
आता दाखव तसं तसं काढ. आता मी जिरं टाकलंय आणि आता थोडंसं दालचिनी आहे. थोडं गॅस कमी ठेवायचा, नाहीतर जळतो, मसाले जळतील.
ओके, लवंग
त्यात 2-4 लवंग टाकलेले आहे.
म्हणजे खडे मसाले बोलतात ना याला.
खडे मसाले आधी टाकून थोडं भाजून घेणार.
ओके,
मी थोडं थोडंच टाकलं, जसं मी बोलली मी जास्त तिखट नाही बनवणार आहे.
हा, ओके. पण खडे मसाले टाकल्यावरती जी स्मेल येते ना मसाल्याची, खूप सुंदर.
आता एक गरम मसाले ऑलमोस्ट हे झाले, आपण हिंग टाकणार. हिंग नंतर हा ऑनियन जो राहुलने कट केलेला आहे.
जो मी कट केलेला आहे. <laughs> सगळा कांदा टाकतेस काय?
नाही, सगळ्यांना टाकत आहे.
ओके, अर्धा ह्याच्यासाठी, रस्त्यासाठी.
अर्धा नाही, त्याच्यासाठी कमी बस. आपण रस्सा जास्त नको आहे आपल्याला, जास्त सुकच खाणार सगळे, त्यामुळे
ऑलराईट. आणि पूजाने ऑलमोस्ट भाकरी आणि चपाती ऑलरेडी, सॉरी भाकरी आणि राईस रेडी करून ठेवलंय आणि ते एक पण तिने बॉईल करून घेतलेले आहे. रुही, तू काय करते?
मी टीव्ही बघते.
तुझा संडे म्हणजे बाबा स्पेशल टीव्हीसाठी. मग तुला चिकन खाणार?
आणि
तू चिकन पाव खाणार आज?
हा.
तुला आवडतो चिकन पाव?
हा.
केवढा आवडतो?
मस्त मस्त.
मस्त मस्त आवडतो.
आपला.
आपलं नाही, तुला नाही देणार, मम्मा आणि पप्पाच खाणार.
नाही, मी जाणार पण.
तुला आवडतं?
मम्मा आणि दादा आणि आपला.
बघितलंच नाही मग.
पण तू चिकन बघितलंच नाही आम्ही आणलेलं ते.
मी पतलीला.
तू कधी बघितलं?
आता
<coughs> खोटं बोलते?
मी पतली आहेस ना.
पूजा आता मल्टी टॅलेंटेड मूडमध्ये आलेली आहे. जी इथे चिकन सुक्का बनवते आणि तिथे चिकनचा रस्सा बनवते, म्हणजे
तसं नाही, लेट होईल ना म्हणून. लेट होणार हो, एवढं जास्त वेळ नाही थांबू शकत. एक दोन गॅसवर आरामात, आपल्याकडे 3चा आहे तर पटकन बनून जाईल ना.
बरोबर.
ते पण तापत ठेवलं इकडे.
आणि मला भूक पण लागली आहे. चिकन असल्यावरती लवकर भूक लागते.
टोमॅटो टाकून घेते.
ओके, टोमॅटो आणि कांदा कंपल्सरी असतो का चिकनमध्ये टाकायला? म्हणजे
नाही नाही, सगळे नाही टोमॅटो टाकत, मी टाकते.
ओके, म्हणजे रेडिश कलर येण्यासाठी का?
नाही नाही, कलर थोडी टोमॅटोने राहुल येतो.
सॉरी, मला नाही माहिती म्हणून विचारलं. माझ्यासारखे असतील ना अजून खूप सारे लोक की टोमॅटो लाल असेल तर लाल कलर येईल.
काही उगाचकडे पण आपण पटकन करून घेऊया.
ओके,
इथे पण जिरं टाकलं थोडं,
हिंग.
ऑनियन टाकते.
पप्पा.
हा बाबू. ओके, तू चिकन बघितला? हा, आपण मॅरिनेट करून ठेवलेलं ना, तो काढलाय. कसे आहे बाबू, कसे दिसतंय चिकन? कसं दिसतंय? मस्त मस्त.
आता आपण मसाले टाकून घेणार आहे. हळद थोडं कमीच टाकणार आहे, त्याच्यात टाकलंय ना मी.
ओके, चिकनमध्ये टाकल्यामुळे त्याला थोडं किती कमी टाकणार आहेस, बरोबर?
मसाला, हे आहे चिकन मसाला.
चिकन मसाला, जे पण मसाले आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण की आम्ही थोडं जास्त म्हणजे जास्त तिखट बनवत नाही.
थोडंसं तेल सुटून द्यायचं आहे ना,
ओके, थोडंसं तेल म्हणजे पाणी सुट.
तेल सुटेल. ऑनियनचं तेल आहे किंवा आपण आधी टाकलं ते, तर ते कांदा बाजूला सोडेल.
ही एक गोष्ट कौतुकास्पद आहे की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं की पूजा काही करताना ओटा एवढा क्लीन ठेवते ना.
हे बस,
<laughs> अरे खरंच माझ्या तर हे बघा, आता हे पण असं प्रॉपर तिने रचून ठेवलं. असं नाही की बाबा व्हिडिओसाठी तिने ती जेवण पण नॉर्मल असेच बनवते.
हे वाटण टाकून घेते.
तर रस्स्यासाठी पण तो कांदा होता तो लाल झालेला आहे.
हे पण ह्याच्यात थोडा कमी टोमॅटो टाकायचा आहे रश्श्यामध्ये, जास्त तो तोंडाला आला नाही पाहिजे म्हणून थोडासाच ठेवलेला.
ओके, चिकन सुका, चिकन रस्सा, मॅरिनेट केलेलं चिकन थोडं ह्याच्यात आणि बाकीचं रस्स्यामध्ये.
त्यात कमी टाकणार रश्श्यामध्ये, याच्यातच जास्त चिकन टाकणार आहे.
ओके
कलेजी वगैरे जे सगळे आहे ना याच्यात टाकून घेते. चिकन हलवून असंच फक्त पाणी वगैरे काही टाकायचं नाही आता.
ओके, पाणी नाही टाकायचं.
नाही, आपल्याला फक्त हलवून त्याचं स्वतःचं चिकन पाणी सोडणार आणि ते लवकर पण शिजतं. मग
हळद, मसाला आणि चिकन मसाला.
चिकन मसाला,
ओके, सिमिलर म्हणजे आपलं सुक्यामध्ये टाकलं तसंच रस्स्यामध्ये.
हां हां, वाटण टाकूया.
वाटण, पाणी दिलं तुला खाली, नाही तर हात लागेल. ठीक आहे, वाटण टाकलंस तू मसाला. ओके
पाणी टाकून घेते.
ओके
ह्या रश्श्याला पहिले उकळी आणून द्यायची आता आपल्याला. चिकन नंतर टाकूया.
ओके, म्हणजे पाण्याबरोबर मस्त यायला पाहिजे, उकळी आली पाहिजे.
आधी याला उकळी आली पाहिजे मग चिकन सोडायचं.
म्हणजे आपल्याला जी <clears throat> thickness पाहिजे तो तेवढं पाणी टाकायचं.
हे पाणी सुटलंय तर मी मीठ घालून घेते.
तुला घाम पण आलाय.
मग घाम येतोच इथे, आपल्याकडे चिमणी नाही ना.
<laughs> बरोबर. हा बस, हा आपल्याकडे एक्झॉस्ट आहे. अजून भूक लागायला गेली रे याच्यामुळे.
ते ऑलमोस्ट अजून थोडंसं सुकायला हवं आहे.
अजून ना हे तू पाणी टाकलंस का ऑलरेडी? एवढं पाणी निघालं त्यांचं.
नाही नाही नाही, पाणी हे सगळं चिकनने स्वतःचं पाणी सोडलंय तेच आहे.
बापरे, म्हणजे मी पहिल्यांदा बघतोय की काय तुला चिकन बनवताना. मग नाही
तू कधी येतो का किचनमध्ये बघायला काय करते?
<laughs> ते तर आहे. आणि तिकडचं
इकडचा रस्सा झालेला आहे, आता त्याला उकळी आले, त्याच्यात आता हे चिकन सोडायचं.
ओके बॉईल केलंय. हा बाबू, वा काय बनवलं बाबू?
Hot dog.
Hot dog बनवला, व्हेरी नाईस. चिकन टाकलं त्याच्यात?
समजा थोडं पाणी टाक,
ओके,
ती पोळी आहे त्याची वेगळी.
पण सॉरी मी हा वेगळा स्पून घेतला. असं आहे की आता याला उकळी आल्यावरती चिकन रस्सा रेडी आणि चिकन सुका रेडी.
हे ह्याला आता बटर टाकायचं आहे आपल्याला.
बटर टाकणार आहे?
हां, फ्लेवर यायला ह्याला अजून बटर टाकायचं आहे आपल्याला.
हा,
Amul unsalted.
okay, unsalted butter, right.
जरा असंच टाकते फ्लेवर यायला.
Okay, buttery flavour. मला लवकर लवकर होऊन दे आणि आपली प्लेट चिकननी भरू दे.
आणि हा अशा प्रकारे आपला चिकन सुका रेडी झालेला आहे.
वा
पूर्ण बघू शकता, विदाऊट पाणी आपण हे बनवलं आहे. आणि ह्याच्यात आता जाणार आहे कोथिंबीर.
वा, अजूनच त्याला वेगळंच स्ट्रक्चर आणि दिसायला लागले ते छान.
खूप सारे फ्लेवर येतो कोथिंबीरने, त्यामुळे खूप सारी कोथिंबीर आपण टाकलेली आहे. आता फक्त आपण 1 मिनटं शेवट बंद करून ठेवणार आहे आणि मग आपले हे डन. हां, ते पण दाखवते. हे ओलं पण बघा चांगला बॉईल आलेला आहे त्याला.
रस्स्यासाठी हो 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 हो,
ते पण आता अजून 2-3 मिनिटात होऊन जाईल.
अजून किती वेळ लागेल ना? 2-3 मिनिटात दोन्ही पण. ओके, मग तुम्हाला आम्ही फायनल प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो.
दाखवतो तोपर्यंत मी अंडी वगैरे सोलून घेते.
अशा प्रकारे Chicken Thali रेडी झालेले आहे. चिकन सुक्का, चिकन रस्सा, boiled egg, salad, rice and भाकरी. वा, काय सुंदर असे दिसते थाली.
तर आता ही थाली कंप्लीट झालेली आहे आणि आपण राहुलकडून त्याची रिॲक्शन घेऊया. इवन आपण रुहीला पण विचारूया की तिला कसं वाटतंय. ओके राहुल,
हा, मी करतो ना.
अच्छा ती लिंबू लेमन हे करते.
ओके, आता मी
आता पप्पाच टर्न बेबी. अच्छा लिंबू आधी पिळून घेतोयस का?
हो, लिंबू पिळून घेतोय कारण की आंबट वगैरे अशी चव मस्त की आली पाहिजे त्याला. आणि वा, भाकरी पण सॉफ्ट झाली आहे, रुहीला आवडेल खायला.
And my
आणि First मी ट्राय करतो चिकन सुक्का.
first.
ओके,
Yummy.
Yummy. बरोबर नाही तिखट जास्त, नाही तिखट ना, मस्त आणि एकदम चविष्ट झालंय असं.
कसं वाटतंय? चिकन शिजलंय का प्रॉपर?
चिकन प्रॉपर शिजलंय, नरम नरम एकदम मस्त सॉफ्ट लागतंय खरंच.
Onion.
तू बोललेस त्याप्रमाणे. हां, आता एकदा रसा ट्राय करतो. रसा पण अप्रतिम, मस्त आहे, यमी आहे, यमी.
Yummy.
थांब पूजा, तू खाऊन बघ कसं लागतंय. एक मिनिट, मी तुला भरवतो भेट.
तुला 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 तर चिकन खायचं नव्हतं राहुल.
पण काय आता झालं, मला बरं वाटलं.
मला माहित आहे. चिकन बघून बरं वाटलं राहुलला.
बघ तू खाऊन.
ॲक्च्युली छान झालंय.
खरंच तुम्ही पण ट्राय करा घरी Chicken Thali.
बाबू तू खाऊन बघ कसं आहे सांग. रुहीला एक घास भरव.
समरू हे घे.
आणि रुही सांग कसं झालं रुही?
Yum.
यम आहे.
<laughs> तोंडात गेलं
आधी चाव तर. It's tasty.
Yeah.
Okay, जर रुहीने खाल्लंय म्हणजे ॲक्च्युली तिखट नाही आहे आणि नॉर्मल आहे, नाही तर ती तिखट तोंडात घेत नाही. सो I hope चांगलं झालं असेल.
खरंच चांगलंच झालंय.
तर मी जे सांगितलं, ज्यांना अशी थापून भाकरी येत नाही तरी सिम्पल प्रकार आहे आणि खूप सॉफ्ट भाकरी बनते. तर नक्की ट्राय करा आणि आम्हाला सांगा जर तुम्ही हे ट्राय केलं तर कसं बनलं आहे तुमच्याकडून ते नक्कीच आमच्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा, आम्हाला ऐकायला आवडेल.
आणि ते कमेंटमध्ये. येस, तर हा ब्लॉग आम्ही सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye Bye.
Good job. रुहीला येतं सगळं. तर आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल.
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही comment करा की तुम्हाला अशा डिश बघायला आवडतील का.
Hey, hey, hey,
तर आम्ही नेक्स्ट टाइम अजून नवीन नवीन प्रकारचे डिश प्रेझेंट करू तुमच्यासमोर.
And my name is Good night.
Good night, <laughs> bye bye.
<laughs> Bye.
Bye.